अतिशय उपयुक्त किचन टिप्स. नंबर एक, हाताला किंवा पाटावर वंटाला येणारा मसाल्याचा वास जाण्याकरता हातावर किंवा पाटावर बटाटा किंवा लिंबाचा रस लावावा. नंबर दोन, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यामध्ये थोडे थंड पाणी घालावे, म्हणजे दूध पातेल्याला लागणार नाही किंवा करपणार सुद्धा नाही. नंबर तीन, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडा रवा आणि थोडेसे बेसन पीठ मिसळून पीठ घट्ट मळावे, म्हणजे पुऱ्या खुसखुशीत होतील आणि टम्म फुगतील. नंबर चार, मसाल्याच्या भाजीची करी घट्ट करण्यासाठी तुम्ही त्यात तिळाच्या पिठाचा वापर करू शकता. नंबर पाच, डोसा अधिक कुरकुरीत होण्यासाठी डोशाच्या बॅटरमध्ये पोह्यांचा चुरा मिसळावा, त्यामुळे डोसे अधिकच कुरकुरीत तयार होतात. नंबर सहा, हिरव्या पालेभाज्या कधीही लोखंडी कढईत शिजवाव्यात, त्यामुळे शरीरात लोहाचे प्रमाण वाढते. नंबर सात, सॅलेड करण्याच्या आधी भाज्या बर्फाच्या थंड पाण्यात टाकाव्यात, म्हणजे सॅलेड फ्रेश टवटवीत राहते. नंबर आठ, साबुदाण्याची खिचडी करतेवेळी साबुदाणा भिजवत असताना त्यावर ताकाचा शिपका द्यावा, म्हणजे साबुदाण्याची खिचडी मऊ, लुसलुशीत, मोकळी आणि चवदार तयार होते. नंबर नऊ, वरण शिजवताना तुरीच्या डाळीमध्ये चिमूटभर हिंग, हळद, एक चमचा साजूक तूप घालावे, त्यामुळे डाळ चांगली नरम शिजते आणि वरण अधिक चविष्ट तयार होते. नंबर दहा, चीज किसताना किसणीला थोडे तेल लावावे, त्यामुळे चीज किसणीला न चिकटता छान किसले जाते. नंबर अकरा, जास्त बर्नर घाण होऊन काळं पडलं असेल तर ते एका वाटीत ठेवा. ते बुडेल एवढं पाणी वाटीत टाका. त्यात साधारण एक ते दीड टेबलस्पून इनो टाका. त्यामध्ये एक लिंबू पिळून टाका. अर्धा पाऊण तासानंतर खालील बर्नर बाहेर काढा आणि घासणीने थोडे घासून घ्या. बर्नर एकदमच चकचकीत होईल. नंबर बारा, फ्रीजमध्ये येणारा घाण वास घालवायचा असेल तर एक वर्तमानपत्राचा कागद घ्या, त्यावर थोडे पाणी शिंपडा. नंतर या कागदाचा बोळा करा आणि हा गोळा फ्रीजमध्ये कोणत्याही कप्प्यात ठेवून द्या. दहा मिनिटात फ्रीजमधला दुर्गंध कमी होईल. नंबर तेरा, पातेल्यात पातेलं किंवा वाटीत वाटी अडकली असेल तर खालच्या वाटेच्या तोंडाशी तेल सोडा. त्यानंतर पाच मिनिटातच वाट्या किंवा पातेले मोकळे होतील. नंबर चौदा, बऱ्याचदा आपल्याला भात खिचडी एकदम गाळ व्हावी असं वाटतं, म्हणून आपण कुकरमध्ये जास्त पाणी टाकतो, पण शिट्टी झाली की हे पाणी बाहेर येऊ लागतं. असं होऊ नये म्हणून कुकरमध्ये एक चमचा टाकून ठेवा आणि त्यानंतर कुकरचे झाकण लावा. त्यामुळे कुकरमधील पाणी बाहेर न आल्यामुळे गॅस व कुकर खराब होणार नाही व भातसुद्धा छान शिजेल. नंबर पंधरा, पालेभाज्या निवडल्यानंतर त्या पेपर नॅपकिनमध्ये रॅप करा आणि त्यानंतर एका डब्यात ठेवा आणि आता हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे भाज्या बरेच दिवस फ्रेश राहतील. नंबर सोळा, कॉफीला ओलाव्यापासून वाचवायचे असेल तर तांदळाचे काही दाणे नॅपकिनमध्ये गुंडाळून डब्यात टाका, त्यामुळे कॉफीमध्ये ओलावा निर्माण होणार नाही. तसेच कॉफीमध्ये स्टीलचा चमचा कधीही टाकू नका आणि कॉफी जेव्हा हवी असेल तेव्हा चमच्याच्या मदतीने काढा. नंबर सतरा. पावसाळ्यात रवा आणि दलिया लवकर खराब होतात, म्हणून पावसाळा येण्यापूर्वी दोन्ही गोष्टी थोड्या भाजून ठेवाव्यात, त्यामुळे त्या जास्त काळ टिकण्यास मदत होते. तसेच त्यामध्ये कीड देखील होणार नाही. नंबर अठरा. अन्नपदार्थ शिजवल्यापासून जास्तीत जास्त दोन तासांच्या आत फ्रीजमध्ये ठेवा. त्याहून जास्त काळ बाहेर राहिलेल्या अन्नपदार्थामध्ये विघटनाची प्रक्रिया सुरू झालेली असते. नंबर एकोणीस. कच्ची अंडी खाणं त्यातील बॅक्टेरियामुळे हानिकारक ठरू शकतं, त्यामुळे अंडी खाण्यापूर्वी ती पूर्ण उकडलेली, शिजलेली असतील याची दक्षता घ्यावी. नंबर वीस. अन्न शिजवलेली रिकामी भांडी त्यातील खरकट्यासह रात्रभर तशीच न ठेवता हे स्वयंपाकाच्या भांड्यामध्ये हानिकारक बॅक्टेरिया यांच्या वाढीला निमंत्रण देण्यासारखं असतं, त्यामुळे भांडी कधीही घासून स्वच्छ ठेवावीत. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.